आज आपण जायचं का श्रावणीला भेटायला? तू लय मोठी तिची फॅन आहे ना? आहे ना? ती पण तुझी लय मोठी फॅन आहे. आ आ मग हा ना, श्रावणीला काय घेणार तू? कॅडबरी? बापरे, किती घेणार कॅडबरी? तीन घेणार का? आ, श्रावणीला किती देणार? श्रावणीला तीन. मग तुला किती राहतील? मग ना मा माऊली का आपण श्रावणीला भेटलो ना का माऊलीला पण भेटायला जाऊ तिथून. हा, मग माऊलीला काय घेणार? आईस्क्रीम. हा ना, मग तुला पण देणार. माऊलीला किती देणार मग आईस्क्रीम? माऊलीला पण तीन का? मग जायचं का भेटायला? आपण ना श्रावणीला भेटायला घोड्यावरती जाऊ. हा, घोड्यावरती बसून. हा, चला मग, चला. घोडा घोडा कुठं आहे? श्रावणीला भेटायला जाऊ. चला, इकडे इकडे नाही येऊन दे ना रस्त्याला. चला माऊलीला भेटायला जाऊ घोड्यावर. चला पटकन श्रावणीला भेटायला चला पटकन. श्रावणीचं घर आलं. चला, श्रावणीचं घर आलं. बस, उतर आता खाली. खुशू, खुशू, चल. ती तिथं श्रावणी बसले बघ, तिला जाऊन सांग, श्रावणी मी तुला भेटायला आलो सांग. जा वरती तिच्या, सांग अभिनंदन श्रावणी तुला भेटल्याबद्दल. भेटले ना?
खुशी, तुझे व्हिडिओ मला लय आवडतात.
खुशू भेटले का श्रावणीला? खुशू, अ खुशू, तू श्रावणीला भेटली का? हा, तिला बाय कर मग.
बाय.
बाय. तिला सांग, चला आपण आता माऊलीला भेटायला जाऊ. चला चला दोघी चला, हाताला हात धरा. श्रावणी कुठे चालले तुम्ही?
आम्ही माऊलीला भेटायला जातो.
माऊलीला का? चला पटकन. चला, माऊलीचं घर आलं बघा. चला, माऊली कुठं आहे? ती पाय तिथं माऊली बसले. चला माऊलीला भेटा. हे पाय माऊली. जा माऊलीला हातात हात घ्या, सांगा, सांग माऊली तुझे व्हिडिओ लय आम्हाला भारी वा आहे काय, लय मस्त आवडतात. सांग ना, तुझे व्हिडिओ लय भारी राहतात, मी तुझी लय मोठी फॅन आहे. श्रावणी तू पण सांग ना, तू व्हिडिओ बघते ना माऊलीचे? बघते ना व्हिडिओ? हा का? हाता माऊली, श्रावणीला ओळखते का तू? ओळखते का? आणि खुशीला? हे पाय खुशी. हा का? खुशीचे व्हिडिओ बघते का नाही? बघते का तू? खुशीचे बघते ना? खुशू, तू माऊलीचे बघते ना व्हिडिओ? तुला व्हिडिओ आवडतात का? हा का?
श्रावणी खुशू तुला बघ श्रावणीने तुला भेट आणलेलं आहे बघ घे. बापरे बघितलं ना तुला श्रावणी भेटायला आली होती म्हणून तुला गिफ्ट आणलं. माऊलीला पण देणार आहे गिफ्ट. माऊलीला काय आणलं तुम्ही गिफ्ट ग? हे बाय श्रावणीने माऊलीला पा बाऊला आणलं. पाय ना किती छान श्रावणीने बघ खुशीला माऊलीला गिफ्ट दिलं. चला बाय करा मग. बाय.